नमस्कार. JevanMulya या कार्यक्रमात मी ज्ञानेश्वर बर्वे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गम न घाली मन. हरी एकच आहे आणि आत्मा जीवा शिवा समान करायचा आहे. खूप सुंदर विवेचन केलं आणि पुरुषार्थ कसा करायचा याच्यावर पण प्रकाश टाकला डॉक्टर सचिन परब यांनी. पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांतर्फे डॉक्टर सचिन परब यांचं स्वागत करतो. नमस्कार डॉक्टर.
ओम शांती.
हरी पण एक, आत्मा पण मी स्वतः एक, आणि जीव आणि शिव समान करायचं आणि बाकीचं झंझट सगळं म्हणतात सोडून द्या. वाया तू दुर्गम न घाली म्हणून डोक्याला त्रास करून घेऊ नको, फक्त जीव आणि शिव समान कर. खूप सुंदर सांगितलं. आता त्याच्यानंतर ते समान झाल्यावर पुढे काय होईल?
दुसरी लाईन आपण थोडी आणखीन घेऊया. वाया तू दुर्गमा न घाली मन. Marathीत वाया शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला जातो. एक आपण म्हणतो वाया गेलास रे तू, तुझं आयुष्य वाया गेलास. मला भरपूर लोक म्हणतात अरे तू लग्न नाही केलंस ना, तुझं आयुष्य वाया गेलं,
कोण होता सतू, काय झाला सतू, अरे वेड्या जीवा वाया गेला सतू,
तू काय झालं, वाया गेलास तू. तर त्यांना मी म्हणतो मी वाया नाही गेलो, मी वाया चाललो आहे. <laughs> ठीक आहे ना. तर वाया हा शब्द इंग्रजीमध्ये वाया म्हणतो. जसं आपण आबूला यायचं तर आपण म्हणतो मुंबईवरून आबूला यायचं तर वाया अहमदाबाद, वाया.
वाया वाया वाया.
तर वाया तू दुर्गमा न घाली मन. इथे मनुष्याचा स्वभाव माऊलीने सांगितलं असं मला वाटतं. मला एकाने विद्वान व्यक्तीची व्याख्या सांगितली.
विद्वान व्यक्ती म्हणजे कोण असते, तर एकदम साधी सोपी गोष्ट असते, पण त्याला एकदम कठीण करून अतिशय लोकांसमोर क्लिष्ट भाषेमध्ये आणि क्लिष्ट प्रकारे करून लोकांसमोर काहीतरी मोठं केलं असं सांगून जे दाखवतात ते विद्वान असतात. आणि संतांचं सोपं असं असतं की एक हां क्लिष्ट गोष्टी सोप्या करून जातात किंवा परमात्माची विशेषता की एकदम क्लिष्ट सब्जेक्ट असेल त्याला एकदम सोपा करून सांगणार.
क्लिष्ट गोष्टी सोप्या करून सांगतो,
पण ह्याच्यामध्ये हे जे दुर्गम मार्ग घेणारे जे लोक असतात त्याच्यामध्ये पण एक कुठेतरी सूक्ष्म अहंकार असतो की बघा हे कठीण आहे, सगळ्यांना जमत नाही, पण मी करणार. त्याच्यामध्ये एक चॅलेंज असतं, म्हणजे इगोला, आपल्या अहंकाराला कुठेतरी पुष्टी मिळत असते त्याच्यामध्ये. कोणी या मार्गाने जाऊ शकत नाही, मी जाऊन दाखवणार, I take that challenge. आणि तेव्हा तुम्ही दुनियेपासून वेगळे आणि मग तुम्हाला लोक रिस्पेक्ट देतील, अरे कमाल आहे याची आणि हे करून दाखवला. त्याच्यामध्ये त्याला चॅलेंज दिसते. पण गरज नाही आहे, माऊली म्हणते याची गरज नाही आहे.
म्हणजे एवढ्या सोप्या गोष्टी अवघड करू नकोस.
हां, मार्ग सोपा आहे, तू त्याला क्लिष्ट करू नको, दुर्गम जाऊन. दुर्गम म्हणजे जसं एखादा गड असतो किंवा एखादा पहाड असतो, जसं रस्ता हां फार कठीण असतो, त्याला आपण दुर्गम म्हणतो.
अनॲक्सेसिबल, अनॲक्सेसिबल.
तू कशाला मनाला दुर्गम मार्गामध्ये. मग त्याच्यामध्ये मला असं वाटतं माऊली म्हणताय की त्या सगळ्या साधना पद्धती ज्याच्यामध्ये आपण स्वतःला त्रास देतो, कठीण आहेत त्या, शरीराला जाचक आहेत, सर्वसामान्य मनुष्याला नाही जमणार आहे. पुन्हा आपण बघूया की ज्या वेळेला माऊली होती त्यावेळचे लोक, सगळ्या प्रकारचे लोक प्रत्येक ठिकाणी असतात, त्यावेळेला पण अशी साधना करणारे असतील, पण माऊलीचं जे टार्गेट आहे ते सर्वसामान्य गृहस्थामध्ये राहणारे सिंपल लोक, त्यांना सोपा मार्ग पाहिजे. आणि कलियुगामधला सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हरिमुखे म्हणा, परमात्म्याचं नाव हृदयापासून तुमच्या तोंडावर आलं पाहिजे.
<laughs> म्हणजे हरदासाचं पालुपद म्हणतात ना, तसं आहे ते.
हां,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ही पालुपद आहे आणि ते जोपर्यंत लक्षात आहे तोपर्यंत सगळं सोपं आहे, मग दुर्गम काहीच नाही आहे.
येस येस, व्हेरी गुड. मला एक शब्द खूप आवडतो की पुन्हा आपण येऊया की हरी, भारतामध्ये एक प्रथा आहे की आपल्या मुलांची नावं देवतांवर किंवा परमात्म्यावर ठेवतात. कोणी राम ठेवतं, कोणी कृष्ण ठेवतं, कोणी शिव ठेवतं. पण काही जणांनी जे नाव ठेवलेलं आहे, आपल्या भारतामध्ये एक गोलंदाज पण होता, त्याचं नाव होतं शिवरामकृष्ण.
सगळी कदर आहे त्याच्यात.
म्हणजे तिघांचंही नाव तुमच्या तोंडात येतं, शिव, राम आणि कृष्ण.
म्हणजे अल्टिमेटली काय आहे लक्ष की तुमच्या मुखामध्ये ते नाव पुन्हा पुन्हा यावं आणि नुसतं नाव येणं, त्या नावाबरोबर त्याची महिमा जी काय सांगितलेली आहे शास्त्राने ती अनुभूती व्हायला पाहिजे.
अनुभूती पण व्हायला पाहिजे त्याची.
शिव राम कृष्ण म्हणजे नुसतं जे नाव आतमध्ये गेलं. समजा आता मी उदाहरण जे देतो की दोन मित्र आपापसात भेटतात, खूप दिवसांनी भेटले आहेत आणि तो पहिला मित्र शेअर करतो की अरे मी ना काल एक पिक्चर बघितला आणि त्या पिक्चरमध्ये ना असं दाखवलं, अशी मारामारी होती आणि अशी ते फाईट करत होते, आणि हा जशी ही इन्फॉर्मेशन त्याच्या बुद्धीत गेली, बोलतो काय म्हणतोस, मी ना दहा वर्षापूर्वी एक पिक्चर बघितलेला, त्याच्यामध्ये पण असंच होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता मला सांगा, दहा वर्षापूर्वीची माहिती कोणी बाहेर काढली? त्या पिक्चरच्या एक सीनने ना, एका नावाने बाहेर काढली, जी काय इन्फॉर्मेशन गेली. अशाच प्रकारे जसं आपण बघितलं की आपल्या आतमध्ये सगळ्यांमध्ये ती दैवत्व आहे, ती दैवत्व बाहेर काढायचा पासवर्ड कोणता असेल?
हम्म.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. तर हरिमुख, हरीचं नाव मुखामध्ये येणं, ज्याला आपण मागच्या एपिसोडमध्ये पण पाहिलं की फार सोपा मार्ग आहे. माऊली पुन्हा पुन्हा सांगते, तू दुर्गम मार्गाला जाऊ नको, फक्त हृदयापासून बोल मेरा बाबा.
म्हणून हा पासवर्ड जो शब्द आहे ना तो खूप सुंदर वापरला तुम्ही.
हां,
आणि जोपर्यंत पासवर्ड माहीत नाही तोपर्यंत नको त्या फाईल ओपन होत राहतात, पाहिजे ती फाईल ओपन होत नाही. आणि एकदा पासवर्ड समजला की बाकीच्या फाईल ॲटोमॅटिक बंद होऊन जातात आणि जी पाहिजे तीच फाईल उघडते. आणि हा पासवर्ड सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि हा टोटल हरिपाठाचा मला वाटतं पासवर्ड जो आहे तो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आहे.
येस. पण त्याच्यामध्ये फक्त आपण एक गोष्ट ॲड केली आहे की नुसतं इथून नाही, ओठापासून नाही, पोटापासून.
मुखे म्हणून मुखे हा शब्द जो आहे, मुखे मग मगाशी आपण जो पाहिलं की पोटातनं ओठात यायला पाहिजे.
हां हां, एक्झॅक्टली. त्याच्यामध्ये भाव असला पाहिजे, हृदयापासून असला पाहिजे. बस परमात्मा तू मेरा है, परमेश्वरा तू माझा आहेस. योगाची सर्वात श्रेष्ठ अवस्था की परमेश्वर माझा आणि मी परमेश्वराचा, बस, तिसरा कोणी नाही,
देव माझा मी देवाचा.
बस, that's all. ह्याच्या पुढे काहीच नाही आहे. आणि तिथे सगळा पुरुषार्थ संपतो असं मला वाटतं आणि बाकी सगळं मग आपोआप घडायला लागतं.
येस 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 येस
मला जे आठवत आहे की जिथे परमा परमार्थ आहे तिथे व्यवहार स्वतः सिद्ध होतो असं मला वाटतं. आणि हा माझा तरी अनुभव आहे की मी वेगवेगळ्या विषयावर बोलत असतो, तर मी लोकांना हार्ट अटॅकवर जेव्हा बोलतो तर लोकांना मी विचारतो की तुम्ही कधी पाहिलं आहे एखाद्या गाईला बैलाला चिंता करताना <laughs> उद्या मला जेवायला काय मिळेल? तुम्ही कधी ऐकलं एखाद्या गाईला बैलाला हार्ट अटॅक येऊन ती मेली? नाही ऐकलं. हे सगळे प्रकार कोणामध्ये असतात? हे मनुष्यामध्ये असतात, ज्याला आपण सगळ्यात बुद्धिवादी म्हणतो.
खूप सुंदर सांगितलं. येस,
आणि मी नुसतं प्रश्न विचारतो, लोक बरोबर उत्तरं देतात. आणि मग मी एक कार्टून दाखवतो. आपल्या भारतामध्ये अतिशय सुंदर कार्टूनिस्ट होऊन गेला, आपण सगळ्यांना माहिती आहे, टाइम्स ऑफ इंडियामध्ये आर के लक्ष्मण.
आर के लक्ष्मण.
आणि त्याच्यामध्ये एक झाड दाखवलं आहे, झाडाखाली एक व्यक्ती शिकलेला असा चिंता करत बसलेला आहे आणि वरती दोन पक्षी बसलेले असतात. तर ते पक्षी आपापसात बोलत असतात की बघ, हा एवढा बुद्धिमान मनुष्य आहे, आपलं बरं आहे, आपल्याला उद्याची चिंता नाही आहे, आपल्याला माहिती आहे तो परमेश्वर देणार आहे, पण ह्याला अजून त्याच्यावर विश्वास नाही आहे, ह्याला वाटतं ह्याला उद्या खायला मिळणार नाही, सगळं काय आहे ह्याच्याकडे तरी चिंता करतो. हा मनुष्याचा स्वभाव आहे. किंवा आणखीन लाईटर वेनमध्ये आपण बोलायला गेलो की एक व्यक्ती, म्हणजे ऐकलं असेल आपण, पण it's a just a revision, की त्याच्याकडे एवढं धन होतं की त्याच्या सात पिढ्या बसून खातील तरी त्याला Tension होतं. तर त्याला विचारलं, अरे बापरे, तुझ्याकडे एवढा पैसा आहे की सात पिढ्या तुझ्या बसून खाते, तुला कसली चिंता आली? बोलतो मला तर सात पिढ्यांची चिंता नाही, मी विचार करतोय माझ्या आठव्या पिढीचं काय होणार. म्हणजे आता तुम्ही याला काय म्हणाल?
म्हणून त्याला म्हणतात चिता चिंता समानस्य सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता.
हां हां
चिंता आणि चिता, फक्त निर्जीव आहे त्याला चिताच.
पण हा स्वभाव मनुष्याचा स्वभाव झालेला आहे, ठीक आहे ना. त्याला दुर्गम गोष्टी, कठीण गोष्टी, तू सिंपल राहा ना. मी एकदा कॉलेजमध्ये गेलेलो एका मेडिकल कॉलेजमध्ये, तिकडचं एक वाक्य आहे ज्यांनी माझं जीवन बदललं. म्हणजे महत्त्व अगोदर माहिती असतं, पण ते म्हणतात ना की अशी काही वेळ येते तेव्हा एक वाक्य तुमच्या आयुष्याला प्रेरणा देऊन जातं आणि ते वाक्य हां पंच मिळतो त्यावेळेला.
पंच पंच जो म्हणतो आपण.
आणि अजूनही ते पूर्णपणे आलेलं नाही, but I keep attention on that. आणि ते वाक्य असं होतं इंग्रजीमध्ये, ते वाक्य असं होतं की it is very simple to be happy, it is very simple to be happy, but it is very difficult to be simple.
<laughs> वा वा, व्हेरी गुड.
म्हणजे आनंदी राहणं फार सोपं आहे, सहज आहे, पण साधं राहणं फार कठीण आहे.
खूप अवघड आहे, अवघड आहे.
म्हणजे आनंदी राहणं फार सोपं आहे. तुम्हाला दोन वेळेचं जेवण मिळत आहे, तुम्हाला दोन जोडी कपडे आहे, तुम्हाला राहायला घर आहे, you should be the happiest person in the world.
आणि म्हणून मला वाटतं साधी राहणी असली की ॲटोमॅटिक उच्च विचारसरणी होते,
येतात, यायला पाहिजे, बट not नेसेसरी.
कारण एक्सपेक्टेशन कमी होतात ना.
हां,
साधी राहणी झाली की एक्सपेक्टेशन कमी झाल्या, अपेक्षा कमी झाल्या, त्यामुळे विचारसरणी ॲटोमॅटिक उंच झाली.
आणि Tension नाही हो. तुम्ही जेवढ्या वस्तू जास्त, मी माझा स्वतःला बघतो, माझ्याकडे जेव्हा पाच ते सहा जोडी कपडे होते मी खूप शांत होतो.
<laughs>
पण आता ट्रॅव्हलिंग एवढं असतं की Loose नाही, आणि मेंटेनन्स एनर्जी जात नाही ना जास्त मला, हे कुठे ठेवायचं.
Because there is nothing to lose. <laughs> त्या क्रिकेटच्या मॅचमध्ये मी बऱ्याच वेळेला बघतो की क्रिकेटच्या मॅचमध्ये कॅप्टनला विचारलं की काय तुम्हाला Tension आहे का, तो म्हणतो आमची टीम अशी आहे की आम्ही हरलो तरी कोणी आम्हाला बोलणार नाहीत, पण जो जिंकणारा आहे त्याला Tension आहे की मला जिंकायचं आहे, बाकी आम्हाला काहीच Tension नाही, we don't have to lose anything.
हा
खूप सुंदर आहे ते साधी राहणी.
तर हा तर राहणी तुम्ही जेवढं सिंपल राहाल ना तेवढं तुम्ही आनंदी राहाल. पण माझा सांगण्याचा उद्देश, जो दुर्गम शब्द माऊलीने इथे वापरला आहे ना, प्रत्येक वेळेला दुर्गम घेऊ नका तुम्ही.
हम्म.
मला इथे आणखीन एक गोष्ट आठवते की जो बिल गेट आहे है ना, ज्यांनी मायक्रोसॉफ्ट कंपनी आणि जे सॉफ्टवेअर सगळे बनवले, त्याला विचारलं की तू कोणत्या व्यक्तींना घेतो, तो म्हणाला मी सगळ्यात आळशी व्यक्ती असतात त्यांना अपॉइंट करतो.
हम्म.
लोकांना आश्चर्य वाटलं. युजली आपल्याला कसं असतं प्रतिक्रिया की जे मेहनती आहेत है ना, जास्त वेळ काम करतात, पण तू आळशी लोकांना का घेतोस?
स्मार्ट आहे,
तो बोलतो आळशी लोकांची एक विशेषता असते की त्यांना काम करायचं नसतं, म्हणून ते अशा पद्धती शॉर्टकट शोधून काढतात की कमी वेळामध्ये पूर्ण काम होऊ शकेल ना. That's a looking on the brightest.
म्हणजे this is called as positive approach.
हा पॉझिटिव्ह अप्रोच घेतला त्यांनी.
<laughs>
आणि त्यांची बुद्धी एवढी स्मार्ट असते की ते find out the shortcut way, कमी वेळामध्ये काम कसं जास्त होईल. तर तुम्ही सोपा मार्ग घ्या ना. मी असं नाही म्हणत की परमात्म्याला प्राप्त करणं सोपं आहे, प्लीज don't misunderstand. परमात्म्याला प्राप्त करणं कठीण होऊ शकतं, पण सध्या जो समय चाललेला आहे, परमात्मा ह्या सृष्टीवर आलेला आहे आणि सृष्टीचं परिवर्तन करतोय आणि तो म्हणतो आहे की तुम्ही कुठेही असा, तुम्ही फक्त हृदयापासून माझी आठवण काढा.
आणि मला वाटतं तो सोपं होऊ शकतो परमात्म्याला प्राप्त करणं कधी, जेव्हा एकच हरी.
हां हां
अनेक जर का अनेकत्वाकडनं एकताकडं जो नाही आलो तर अवघड आहे, कारण कोणाला करायचं ते समजत नाही.
हां पण ते that's why you need some guidance.
Yes,
माऊलीने तो अनुभव घेतलेला आहे आणि माऊली आपल्याला पण सांगते त्यांच्या अनुभवाद्वारे की तुम्ही दुर्गम मार्गाने जाऊ नका. हठयोग ज्यांना करायचं आहे तुम्ही करू द्या, पण सगळ्यांना आता हठयोग खूप चांगला आहे शरीरासाठी, पण ज्याचे कंबर दुखते आहे, गुडघा दुखतोय है ना, सांधे दुखत आहेत, ते वेगवेगळे आसनं करू शकत नाही, ठीक आहे ना. किंवा ज्यांना फुफ्फुसाचा आजार आहे ते प्राणायाम वगैरे वेगवेगळे करू शकत नाही, त्यांना त्रास होतो आहे, तर अशा लोकांसाठी फार सिम्पल की तुम्ही राजयोगाचं ध्यान करा. तुम्हाला नुसतं मनाचा विचार करायचा, मन परमात्म्यामध्ये लावायचं. आणि परमात्म्याने आम्हाला हेच सांगितलं की बच्चे और कुछ नाही करो, हृदयापासून तुम्ही माझी आठवण काढा. तुम्ही जिथे आहात, तुम्ही बिछाण्यावर जरी झोपलेला आहात तर मन फक्त माझ्यामध्ये लावा, स्वतःला आत्मनिश्चय करा, मन माझ्यामध्ये लावा, त्याची संपूर्ण शक्ती तुमच्यामध्ये येणार.
ठाईच बैसवनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
हां, एक्झॅक्टली. आणि हाच मग जेव्हा आपली अशी अवस्था येते किंवा एकहरी आत्मा समजून आपण जीव त्या परमात्म्याला आठवण करतो, कठीण मार्ग सोडतो, तेव्हा काय होतं तर ज्ञानदेवा पाठ हरी आ वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. आणि ती मग अवस्था येते ज्याला आपण म्हणतो ना की सब जगह परमात्मा आहे, जीत हा घनदाट आहे.
भरला घनदाट, खूप सुंदर शब्द आहे घनदाट. हा शब्द जो आहे ना तो कुठेतरी टच करणार आहे, म्हणजे त्याच्याबद्दल मला सांगा काहीतरी.
आह घन ज्याला आपण म्हणतो ना, घन आणि विरळ हा शब्द आहे, एक दुसऱ्याच्या अपोजिट आहेत. घन म्हणजे जो ठासून भरलेला आहे,
कुठे चान्सच नाही, काही
चान्स म्हणजे एक जागा जिथे नाही आहे जिथे मला तो दिसत नाही आहे.
गॅप नाही कुठे.
पण ही मी पुन्हा म्हणतो, ही भौगोलिक अवस्था नाही आहे, ही भावनिक अवस्था आहे. जसं आपण उदाहरण पाहिलं की प्रेमामध्ये मला माझा प्रियकर प्रत्येक ठिकाणी दिसतो, पण याचा अर्थ प्रियकर प्रत्येक ठिकाणी नाही आहे.
प्रेम ठासून भरलंय, प्रेम ठासून भरलंय.
हां, प्रेम ठासून बसलं असं म्हणजे त्याचे चित्र मला दिसतं. जसं आपण म्हणतो की आपण लाल गॉगल लावला की मला सगळं लालच दिसणार ना. ज्याला भक्ती मार्गात म्हटलंय की रंग दे चुनरिया. चुनरिया हा जो शब्द इथे वापरलेला आहे तो आत्म्यासाठी वापरलेला आहे ना. जेव्हा ती आत्मा परमात्म्याच्या रंगामध्ये रंगून जाते तेव्हा सगळीकडे तोच रंग मला दिसतो. ऐसी रंग दे की रंग नाही छुटे, ऐसी रंग दे की रंग नाही छुटे, आणि सगळीकडे तो मला परमात्मा दिसायला लागतो. आणि ही अतिशय सर्वश्रेष्ठ अवस्था आहे.
जे घनदाट नॉर्मली शब्द आत्तापर्यंत मी वापरला तो अरण्य आहे आणि रात्र अंधार आहे आणि घनदाट अंधार ह्याला वापरलेला आहे, पण इथे प्रकाशाला घनदाट म्हणून वापरला गेला.
हम्म. हां. हम्म. हां. हां.
हरी हा प्रकाश जर का धरला तर भरला घनदाट हरी दिसे, म्हणजे सगळीकडे इतका दाटून राहिला आहे. दाटून कंठ येतो, कंठ दाटला म्हणतात, नेत्र दाटले म्हणतात, म्हणजे नेत्रातनं असं तसा हा घनदाट जो आहे खूप प्रेमळ शब्द आहे, तो खूप सुंदर गोड शब्द आहे.
हां. मला वाटतं की हा जो तुम्ही म्हणाला ते प्रकाश सगळीकडे भरलेला आहे, हा अतिशय सुंदर शब्द आहे. कारण माऊलीने आणखी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, तुम्ही ऐकलं असेल, आपल्या लता मंगेशकरांनी ते गायलेलं पण आहे की अरे अरे ज्ञाना झालासी पावन. तर त्याच्यामध्ये एक वाक्य येतं, दीपकी दीपक मावळल्या ज्योती. म्हणून सगळीकडे प्रकाशच प्रकाश भरलेला आहे. ही जी अवस्था येते ही अवस्था योगाची अवस्था आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा प्रकाश अनुभवायला येतो. किंवा परमात्म्याचं जे वर्णन आहे वक्रतुंड महाकाय, त्याच्यामध्ये सूर्य कोटी समप्रभ म्हटलेलं आहे. म्हणजे कोटी कोटी सूर्यांची प्रभा असेल तेवढी त्याची शक्ती आहे आणि तो प्रकाश आहे. आता इथे फक्त एवढंच आपल्याला लक्षात द्यायचं आहे की एवढा तो <laughs> प्रखर नाही आहे, म्हणजे तो डोळ्यांना त्रास देणारा नाही आहे, तुम्हाला जाळून टाकणारा नाही आहे. हे पुन्हा भावनात्मक वर्णन आहे, हा उपमा आहे ती, आणि अतिशय शीतल आहे.
उपमा आहेत, या उपमा आहेत, उपमा आहेत.
जसं माऊलीनीच पसायदानमध्ये शब्द वापरलेला आहे की मार्तंड जे तापहीन, म्हणजे सूर्य आहे तो, सूर्यासारखा प्रकाश आहे, पण तापहीन आहे, शीतल आहे तो.
म्हणजे प्रकाशाची कल्पना केली तर तो सूर्यापेक्षा प्रखर आहे, पण उष्णता नाही, शीतलता आहे, शीतलता आहे.
हा हा आणि शीतल आहे तो. मार्तंड जे तापहीन, चंद्रमे जे अलांछन. तर अशा प्रकारे हा अनुभव आहे आणि हा सगळ्यात श्रेष्ठ अनुभव आहे. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. मला असं वाटतं योगामध्ये एक अशी अवस्था येते जेव्हा आपली बुद्धी जेव्हा चारी बाजूनी डिटॅच होते. मध्ये मध्ये असा अनुभव होतो, काही लोकांची जेवढी तुमच्यामध्ये पवित्रतेची शक्ती आहे तेवढी तुमची बुद्धी त्या परमधाममध्ये स्थित राहते. आणि परमधाम जे परमात्म्याचं धाम आहे, जसं आपण पाहिले ना, शशांक न पावका तद्धामम परमम मम, म्हणजे माझं जे धाम आहे ते परमधाम आहे आणि तिथे शशांक आणि पावक नाही, म्हणजे चंद्र सूर्य नाही तरी प्रकाश आहे. असा जो परमधाम आहे तिथे जेव्हा माझी बुद्धी स्थिर होते तेव्हा मला तो घनदाट भरलेला अनु हरी अनुभवाला येतो. पण याचा अर्थ असा नाही की तो संपूर्ण जे परमधाम आहे तोच प- परमात्मा आहे. इथे थोडंसं मला असं वाटतं भक्ती मार्गामध्ये जे योगांनी योग्यांनी कॅच केलेलं आहे की जे म्हणतात की अहम ब्रह्मास्मी, मला थोडं ते पटत नाही बुद्धीला. मला मी त्याच्याऐवजी शब्द वापरतो तो म्हणजे अहम ब्रह्म लोक निवासी हा शब्द असला पाहिजे. ब्रह्म आता हे राहण्याचं ठिकाण आहे ना, ब्रह्म परमात्मा नाही आहे. ब्रह्म एक असा देश आहे जिथे प्रकाशच प्रकाश आहे आणि तिथे परमात्मा राहतो.
मला असं वाटतं अहम ब्रह्मास्मी आपण जे आत्ता सांगितलं, जसं आता माझं मूळ गाव आहे मिरज, तर मी स्वतःला काय म्हणणार, मी मिरजकर आहे, मी मिरज आहे तेव्हा मी मिरजकर आहे.
हां <laughs> हम्म.
आणि तसं अहम ब्रह्मास्मी माझं राहण्याचं जे स्थित स्थान आहे, पहिलं मेरा घर जो है वो है ब्रह्म,
हां, म्हणून ब्रह्मनिवासी हा शब्द आहे.
ब्रह्मलोक निवासी.
हां, ब्रह्मनिवासी, अहम ब्रह्मनिवासी किंवा अहम ब्रह्मकर जरी म्हणा ना तुम्ही, <laughs> जर दादरमध्ये राहणारा दादरकर आहे, मिरजमध्ये राहणारा मिरजकर आहे, ब्रह्ममध्ये राहणारा ब्रह्मकर आहे. पण त्यामुळे मी मिरज आहे किंवा मी दादर आहे असं होत नाही.
Yes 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 yes.
हां, एवढं असेल की माझी अटॅचमेंट आहे दादरची, त्यामुळे मला स्वतःला वाटतं मी दादरच आहे, ही पण पुन्हा एक भावना असू शकते. पण परमात्मा तसा नाही. पण तो एक अनुभव मला येतो की मी जिथे जातो तिथे तो माझ्या बरोबर येतो, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एवढा मी त्याच्याबरोबर एकरूप झालेलो आहे, जी चौथी अवस्था सायुज्य मुक्तीची अवस्था, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की चारी बाजूला फक्त तोच आहे आणि कोणी नाही आहे.
मी माझं हरपुनी बसले ग, माझं मीत्व संपलं, माझं पण संपलं की मग तीच अवस्था जी होती, म्हणून मला ते अहम ब्रह्मास्मी कदाचित वाटत असेल.
बस आहे. त्यामुळे हा पूर्ण जर दुसरा अभंग आपण पाहिला हरिपाठाचा, चहुवेद जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाथे, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा न सांडी मार्ग, एक हरी आत्मा जीव शिवा सम, वाया
तू दुर्गम न घाली मन.
तू दुर्गमा न घाली मन, ज्ञानदेवा पाठ, हरिया वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. तर ह्याचं पूर्ण जर आपण इसेन्स बघितला तर माऊली आपल्याला म्हणते की तू आयुष्य व्यर्थ घालवू नकोस, आतापर्यंत जे झालं ते भरपूर झालं. Stop it here, realize you are wasting your time, energy and money. एक सोपा मार्ग आहे तो म्हणजे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हृदयापासून बोलत राहा की परमात्मा तू माझा आहेस, मी तुझा आहेस, मी तुला ओळखलेला आहे, मी तुझी संतान आहे, तू माझा पिता आहेस आणि तू या सृष्टीवर आलेला आहेस, मला फक्त तुझ्या आठवणीत राहायचं आहे.
आता तीच आठवण आपण एकदा पुन्हा एकदा अनुभवूया meditation च्या द्वारा.
चालेल, सर्वांनी सरळ बसायचं आहे. जर तुम्ही एखादं महत्त्वाचं कार्य करत असाल तर ते बाजूला ठेवायचं आहे. संपूर्ण शरीर हलकं होत चाललेलं असा अनुभव घ्यायचा आहे. दोन्ही हात, दोन्ही पाय, छाती, पोट, पाठीच्या मांसपेशी आणि डोकं हलकं होत चाललेलं आहे. शांत आणि रिलॅक्स. ध्यान दोन डोळ्यांच्या मध्ये. अनुभव घ्या, एक दिव्य प्रकाश दोन डोळ्यांच्या मध्ये चमकत आहे आणि मी हा दिव्य प्रकाश आहे. शांत आणि रिलॅक्स. हे शरीर एक वस्त्र आहे आणि मी याच्यापेक्षा भिन्न आहे. परमात्मा जो निराकार ज्योतिष स्वरूप आहे तो या पाच तत्वांच्या पलीकडे सहावं तत्व ज्याला ब्रह्मलोक म्हणतात, जिथे चारी बाजूला दिव्य प्रकाश, लाल सोनेरी रंगाचा प्रकाश, मी त्या ब्रह्म, मी शिव समान शांत स्वरूप झालेलो. ओम शांती शांती शांती.
Thank you doctor, खूप सुंदर अनुभव केलात.
नमस्कार.
तर हाच अनुभव खूप सुंदर वाटला, आपल्याला कसा वाटला तो अवश्य कळवा. W W W dot B K Marathi dot com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.
ईश्वर निर्मित या सुंदर जगात जगण्याचे कसब ज्याला गवसले तो खरा भाग्यवान. या जगात त्यापेक्षा आणखीन श्रेष्ठ प्राप्ती नसावी आणि ही प्राप्ती आपणाला व्हावी हेच आमचे ध्येय. अत्याधुनिक जगाच्या उंबरठ्यावर श्रेष्ठ संस्कृतीच्या भक्कम पायाची गरज आहे. विश्वास हा भारतीय संस्कृतीचा पाया आहे. चमत्कार, मंत्रतंत्र अशा मोजमापात ईश्वराला न तोलता त्याची खरी ओळख असणे आवश्यक आहे. जगण्याची कला म्हणजे काय? स्वतःची खरी ओळख काय?
हे जाणून घेण्यासाठी संपर्क करा आमच्या स्थानीय ब्रह्माकुमारी विद्यालयाशी किंवा संपर्क करा या नंबरवर nine four double two eight five nine four nine seven. आमचा पत्ता आहे ब्रह्माकुमारी विद्यालय, भानापेठ वाड, Kasturba road, Chandrapur four four two four zero two. आणि आमचा email B K Marathi at the rate Gmail dot com किंवा भेट द्या W W dot B K Marathi dot com या संकेतस्थळावर. JevanMulya व्याख्यान आणि meditation गीतांची D V D M P three उपलब्ध आहे. आमचे मुख्यालय आहे माउंट आबू, राजस्थान.